अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, 30 मार्च 2025 वार रविवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की ह्या 30 मार्च रोजी आलेला आहे मराठी नवीन वर्षातील पहिला दिवस. प्रत्येक वर्षी मराठी नवीन वर्षाची सुरुवात ही आपण गुढीपाडव्यापासून करत असतो. गुढीपाडव्याचा दिवस हा मराठी नवीन वर्षाचा सुरुवातीचा प्रारंभ कालावधी समजला जातो. हा दिवस सर्वात शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी जेवढे शुभ मुहूर्त आहेत त्यापैकी गुढीपाडव्याचा मुहूर्त हा सर्वात शुभ मानला जातो. गुढीपाडव्याचा दिवस हा नवीन वास्तूंची खरेदी करण्यासाठी, सोनं खरेदी करण्यासाठी, चांदी खरेदी करण्यासाठी किंवा घरामध्ये एखादं वाहन आणण्यासाठी, घराचं बांधकाम करण्यासाठी, फ्लॅट खरेदी करण्यासाठी, म्हणजे ज्या काही तुम्हाला शुभ गोष्टी, शुभ वास्तू घ्यायच्या आहेत त्या सगळ्या घेण्यासाठी गुढीपाडव्याचा मुहूर्त हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. गुढीपाडव्याचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठीही तितकाच प्रभावी असतो. हा दिवस सकारात्मकता आणणारा आणि नकारात्मकता दूर करणारा असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुढीपाडव्याच्या दिवशी करावायचा नकारात्मकता किंवा शत्रुपीडा, आपल्या आयुष्यात असणारी बाधा इडापिडा संपवण्यासाठी, आपल्या आयुष्यातील सर्व वाईट शक्तींना नष्ट करण्यासाठी एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात गुढीपाडव्याच्या दिवशी गोडाधोडाचं बनवलं जातं. या दिवशी आपल्या दारात गुढी उभारली जाते. जे लोक आपल्या दारामध्ये गुढी उभारतात त्या प्रत्येक व्यक्तींनी या वर्षीच्या गुढीमध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही एक वस्तू तुम्ही उभारलेल्या गुढीमध्ये जर टाकली आणि त्यासोबत जर हा एक उपाय केला, तुमच्या आयुष्यात तुम्हाला त्रास देणारा कितीही मोठा शत्रू असेल क्षणात नष्ट होईल. सतत जी लोकं तुम्हाला त्रास देत होती, सतत काहीतरी तुम्हाला म्हणजे हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत होती, तांत्रिक बाधा करत होती, तुमचे पाय खेचण्याचा प्रयत्न करत होती, सतत तुम्हाला टॉर्चर करत होती, सतत तुमच्या मागे काहीतरी कारणास्तव लागली होती, सतत तुम्हाला काही ना काही करून त्रास देण्याचा प्रयत्न करत होती, अशी तुमच्या आयुष्यातील सर्व लोकं जी तुम्हाला नको आहेत, जी तुमच्यासाठी शत्रू आहेत, अशी सगळ्या लोकांचा नाश करण्यासाठी, त्यांच्या मनात असणाऱ्या वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, गुढीपाडव्याच्या दिवशी पवित्र स्नानाला खूप महत्त्व आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ सुंदर आपलं पवित्र जे स्नान आहे ते करायचं आहे. आता प्रत्येकजण आपापल्या प्रथेनुसार, आपापल्या श्रद्धेनुसार आणि आपापल्या परंपरेनुसार गुढी जी आहे ती उभारत असतो.
<clears throat> जेव्हा तुम्ही गुढीची पूजा करायला जाल, पाट असतो त्याच्यावरती आपण छान कापड अंथरतो, पाटाच्या खाली रांगोळी काढतो. हे सगळं केल्यानंतर आपण जेव्हा गुढी उभारतो, आता जे पण लोक गुढी उभारतात तेव्हा गुढी उभारत असताना त्या गुढीला एक तांब्या लावतात. असं कुणीच नसेल की गुढी उभारत असताना वरती तांब्या लावत नाही. आपण सगळेच लोक तांब्याचं भांडं, कळश किंवा काहीतरी आपण त्याच्यावरती घालतो. तुम्हाला काय करायचं आहे या उपायासाठी, गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला शमीच्या झाडाचं, बघा, तुम्हाला शमीच्या झाडाचं पान, शमीच्या झाडाची छोटी छोटी पानं असतात, एकदम छोटी छोटी असतात, तर तुम्हाला त्याची एक फांदीच इतकी असेल इतकी एक फांदी, 1 2 4 कितीही मिळाल्या तरी चालतील. शमीच्या झाडाच्या 1 2 4 किंवा फार फार तर एक फांदी तुम्हाला आपल्या घरी आणायची आहे. आदल्या दिवशी किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी आणली तरीही चालेल. आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे आहेत काळे तीळ, काळ्या रंगाचे तीळ. सगळ्यात पहिले काय करायचं, जेव्हा गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ आंघोळ वगैरे कराल, त्यानंतर काय करायचं, शमीच्या झाडाची पानं आणि काळे तीळ, शमीच्या झाडाची पानं आणि काळे तीळ. काळे तीळ हे तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडात बांधायचे आहेत आणि पानंही तुम्हाला फांदी जी आहे ती तशीच ठेवायची. तीळ काळ्या रंगाच्या कापडात बांधले की त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक कोपऱ्याला हे तीळ आणि शमीची पानं स्पर्श करायचे आहे. तुम्ही बेडरूम असेल किंवा तुमचं लिव्हिंग एरिया असेल, किचन असेल, फक्त वॉशरूम सोडून सगळ्या ठिकाणी जिथे तुम्हाला नकारात्मक शक्ती त्रास देत आहे असं वाटते, जिथे अशांत वाटते, घरात सतत कलह वाटतायत किंवा जे काही असेल, अशा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ही शमीची पानं आणि त्यासोबत घेतलेले काळे तीळ तुम्हाला संपूर्ण घरभर फिरवायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर घराच्या आत दक्षिण दिशेला बसायचं आहे. शांतपणे मांडी घालायची, थोडं 5 मिनटं स्वतःला पूर्ण शांत करायचं. ही शमीची पानं आणि त्याच्यासोबत घेतलेली ही काळ्या तिळांची पोटली, दोनही गोष्टी आपल्या या उजव्या हातात घ्यायच्या आणि त्यामध्ये प्रार्थना करायची. आजपासून माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा दूर व्हावी, माझ्या आयुष्यात हा हा शत्रू आहे त्याचा नाश व्हावा. त्याचा नाश म्हणजे त्याला काही होणार नाही, फक्त त्याच्या वृत्तीचा नाश होणार. लक्षात ठेवा, त्याच्या वृत्तीचा. तुम्हाला म्हणायचं आजपासून माझ्या आयुष्यातील शत्रुपीडा दूर व्हावी, माझ्या शत्रूचा नाश व्हावा, तो जो काही मला त्रास देत आहे किंवा जे काही माझ्यासोबत करत आहे ते आजपासून नष्ट व्हावं, बस इतकीच मी प्रार्थना करत आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक मंत्र सांगतीये, तो मंत्र तुम्हाला 21 वेळा म्हणायचा आहे. ओम ह्रीं श्रीं सर्व शत्रुनाशाय नमः. ओम ह्रीं श्रीं सर्व शत्रुनाशाय नमः. ओम ह्रीं श्रीं सर्व शत्रुनाशाय नमः. ओम श्रीं ह्रीं सर्व शत्रुनाशाय नमः. ओम श्रीं ह्रीं सर्व शत्रुनाशाय नमः. हा मंत्र 21 वेळा म्हणायचा. आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही गुढी उभारायला जाल, गुढीची जी काही तुम्ही प्रोसेस कराल, त्यावेळेस जो तांब्या तुम्ही तिथे लावाल, जेव्हा तो तांब्या तुम्ही त्या गुढीवरती असा ठेवायला जाल तेव्हा त्या तांब्यामध्ये ही काळ्या रंगाची पोटली आणि त्याच्यासोबत घेतलेली ही शमीची पानं तुम्हाला त्या तांब्यामध्ये व्यवस्थित ॲडजस्ट करून त्याच्यामध्ये टाकायची आहेत. आता तो तांब्या असा राहील, पण ती काठी जी आहे ती त्याच्यामध्ये जाईल. मग त्या काठीच्या वरती असेल किंवा जसं तुम्हाला तुमचं डोकं लावून करायचं आहे, पण त्या तांब्यामध्ये तुम्हाला ती काळी पोटली आणि त्याच्यासोबत ती शमीची पानं बरोबर गुपचूप त्याच्यामध्ये ठेवून द्यायची आहेत. ठीक आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला हे असंच ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही गुढी जी आहे ती खाली उतरवाल, जेव्हा तुम्ही त्याच्यावरचा तांब्या काढाल, त्यावेळेस मात्र तुम्हाला ती शमीची पानं त्याच्यातून काढायची आहेत आणि त्यामध्ये असणारी काळी पोटलीही काढून घ्यायची आहे. शमीची पानं जी आहे ती तुम्ही घराच्या बाहेर टाकून देऊ शकतात, एखाद्या झाडाखाली वगैरे, पण त्यामध्ये असणारी जी काळ्या रंगाची काळ्या तिळांची पोटली आहे ती मात्र तुम्हाला या गुढीपाडव्यापासून कायम आपल्यासोबत किंवा आपल्याजवळ ठेवायची आहे. तुमची मुलं बाहेर राहणारी असतील, तुमची मुलं काहीतरी स्पर्धा परीक्षा देणारी असतील, तुम्हाला सतत मुलांची भीती वाटते, माझ्या मुलांना सतत नजर लागते, माझी मुलं सतत रडत असतात, माझी मुलं किरकिर करत असतात, माझी मुलं झोपेतून दचकून उठत असतात, तर ही काळी पोटली तुमच्या मुलांच्या सोबत ठेवली तरीही चालेल किंवा मग तुम्ही तुमच्या पतीच्या सोबत किंवा तुमच्यासोबत ठेवली तरीही चालेल. पण काळ्या तिळांची ही पोटली जर तुम्ही या गुढीपाडव्यापासून कायम तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली, तुम्हाला कधीही बाधांची भीती वाटणार नाही, तुम्हाला कधीही तुमचा शत्रू त्रास देणार नाही. कितीही मोठा शत्रू असेल, कितीही मोठा, जो तुम्हाला सतत त्रास देण्याचा किंवा काहीही करण्याचा प्रयत्न करत असेल, तर ही पोटली तुम्ही तुमच्यासोबत ठेवल्यानंतर तुम्हाला कुठलाही शत्रू कितीही त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा कितीही हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्याचा काहीच परिणाम होणार नाही. जो व्यक्ती तुम्हाला काही करण्याचा प्रयत्न करेल ते सगळं काही या पोटलीमुळे त्याचं त्याच्यावर उलटेल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. गुढीपाडव्याला खूप नाही काही जमलं तरी चालेल, पण शत्रूला नष्ट करण्यासाठी हा उपाय आवर्जून करा.